Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे, कारण आजची माहिती खास स्वामी समर्थ जयंती निमित्त असणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती, दिंडोरी प्रणित उत्सव. तर ह्या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं, कसं करायचं, अभिषेक कसा करायचा हे सगळं काही सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण त्यासाठी आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. ते नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला कशासाठी करायचा आहे किंवा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे, तर बघा, स्वामी जयंती एकतीस तारखेला असली तरीही त्या अगोदरपासून आपल्याला काही सेवा करायच्या आहे. फक्त त्या दिवसासाठी खूप देवदेव करायचं, मंदिरात जायचं, प्रसाद ठेवायचा ह्या गोष्टी न करता जर आपण नित्य नियमाने जर काही सेवा केल्या तर आपल्याला विशेष दिवसाची गरज पडत नाही किंवा स्वामी महाराजांना विनवणी करण्याची देखील गरज पडत नाही. जो नित्य नियमाने स्वामींची सेवा करतो त्याला कधीच स्वामींना बोलवण्याची गरज पडत नाही. त्यामुळे nityaseva आपल्याला करायची आहे. पण हीच nityaseva जर आपण विशिष्ट पद्धत वापरून किंवा योग्य त्या नियमांचं पालन करून केलं तर आपली इच्छापूर्ती देखील लवकरात लवकर होते आणि आपला जो स्वामींचा मार्ग आहे तो देखील आपला सुखरूप होण्यासाठी आणि स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. कारण फक्त कधीतरी स्वामींची काहीतरी सेवा करायची, एखाद्या वेळेस माळ जपायची किंवा कधीतरी आठवण आली म्हणून आपण स्वामीचे तर सारमृत वाचतो, अशा सेवा करायला काहीही अर्थ नाही. आपण स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे आपलंही कर्तव्य आहे की आपण दररोज काही ना काही सेवा ही केलीच पाहिजे. आता ही सेवा करताना कुठले नियम पाळायचे हे जाणून घ्यायचंच आहे, पण नित्यसेवेमध्ये नेमकं कुठला समावेश असतो, कुठल्या गोष्टी करायच्या आहेत हे देखील आपण जाणून घेऊया. आता nityaseva म्हणजे काय, तर नित्यसेवेमध्येच या शब्दामध्ये सगळा काही अर्थ दडलेला आहे. नित्य म्हणजे दररोज, दररोज करण्याची जी सेवा आहे त्याला nityaseva म्हटलं जातं. म्हणजे काय, तर अखंड स्वरूपाने आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त त्यामध्ये बाधा कधी उत्पन्न होऊ शकते, तर समजा एखादी महिला किंवा मुलगी आहे तर तिला मासिक धर्म आला तर मग त्या चार दिवसांमध्ये आपण देवाच्या वस्तूंना हात लावत नाही, देवाची पूजा वगैरे करत नाही, तर ते चार दिवस सोडून तुम्ही इतर वेळेस मात्र सेवा वगैरे करायचीच आहे. त्यानंतर सुतक जर समजा पडलं तर सुतकामध्ये आपण दहा बारा दिवस सेवा वगैरे करत नाही, तर त्या दिवसांमध्ये तुम्ही सेवा करायची नाही. फक्त ह्याच काळासाठी तुम्ही नित्यसेवेला पूर्णविराम देऊ शकता, पण या व्यतिरिक्त nityaseva ही आपल्याला अखंड स्वरूपात करायची आहे. त्यासोबतच जर अगदीच कधीतरी तुम्हाला कुठेतरी गावाला जावं लागलं आणि ते दोन तीन दिवस जर तुमचे स्किप झाले तर हरकत नाही, पण जर तुम्ही फार जास्त काळासाठी जात आहात, समजा सासरी माहेरी तुम्ही जात असाल आणि त्या ठिकाणी जाऊन जर तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन देखील सेवा करू शकता. त्यामुळे सेवा करण्यासाठी शक्यतो आपल्याला खूप काही करण्याची गरज नाही. आपल्याला काय करायचं तर फक्त थोडासा वेळ काढायचा आहे आणि स्वामींची nityaseva मासिक धर्म आणि सुतक वगळता रेग्युलरपणे करायचे आहे. तर आता सेवा कुठली करायची आहे हे जाणून घेऊया.
तर बघा, स्वामींच्या नित्यसेवेमध्ये प्रामुख्याने येते ती गोष्ट म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचं parayan. श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेले आहे. आता जे दिंडोरी प्रणित केंद्रातलं जे सारामृत आहे ते अगदी छोटंसं आहे, त्यामध्ये थोडक्यात पण स्वामींच्या सगळ्या लीलांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर तो ग्रंथ मिळाला तर तो घेऊ शकतात. आता स्वामी चरित्र सारामृतचे विविध प्रकारचे दोन तीन प्रकारचे तुम्हाला ग्रंथ पाहायला मिळतात. काही जणांचं आपल्या कमेंटद्वारे देखील म्हणणं असतं की आमचा ग्रंथ खूप मोठा आहे आणि मग आम्हाला वाचायला खूप वेळ लागतो. तर बघा, अशीच समस्या होती की अनेकांना स्वामी चरित्र सारामृत वाचण्याची इच्छा होती पण वेळेअभावी त्यांना ते करणं शक्य होत नव्हतं आणि म्हणून आपल्या गुरुमाऊलींनी सातशे श्लोकी श्री स्वामी चरित्र सारामृत काढलेलं आहे, जे वाचण्यासाठी फक्त आणि फक्त नवीन सेवेकरी असतील तर पाऊण तास, जुने सेवेकरी असतील तर अर्धा तास इतकाच वेळ लागतो. त्यामध्ये काहीही बदल केलेला नाही, तेही तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यालाही तितकंच पवित्र असं मानलं गेलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत घ्यायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकतात. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर दिंडोरी प्रणित केंद्राची लिंक तुम्हाला बघायला मिळेल, त्या ठिकाणी नंबर वगैरे सगळं काही बघायला मिळेल, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकतात. या व्यतिरिक्त तुमच्या गावात कुठे दिंडोरी प्रणित केंद्र असेल तिथे जर उपलब्ध होत असेल तर तिथून देखील तुम्ही घेऊ शकतात. पण ते पुस्तक वाचण्यासाठी पण हा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला वाचण्यासाठी सोपा जाणार आहे याकरिता सांगत आहे. पण जर तुम्हाला ते करणं शक्य नसेल तर तुमच्याकडे जो ग्रंथ असेल तो तुम्ही घेऊ शकतात. हेही करणं शक्य नसेल तर ॲप देखील आहे, त्यामुळे जर तुम्ही ते ॲप डाउनलोड केलं आणि ॲपच्या साह्याने जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत parayan केलं तर त्याचं देखील फळ तुम्हाला त्याच पद्धतीने मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचं parayan कसं करायचं हे सांगते. तर बघा, जेव्हा एक ते एकवीस अध्याय आपण एका बैठकीत वाचतो तेव्हा त्याला एक parayan म्हटलं जातं. तर अशा प्रकारची विविध प्रकारची पारायणं अनेक महिला करत असतात, जसं की अकरा पारायणं, एकवीस पारायणं, एकावन्न पारायणं, एकशे आठ पारायणं अशा प्रकारची पारायणं केली जातात. पण ज्यांना हे करणं शक्य होत नाही किंवा ज्यांना दररोज nityaseva करायची आहे त्यांनी फक्त आणि फक्त दररोज तीन अध्याय वाचायचे आहे. क्रमशः तीन अध्याय वाचायला काहीही वेळ लागत नाही. फार फार तर तुमचे दहा ते पंधरा मिनिट जाणार आहे, पण यामध्ये तुमचे तीन अध्याय आरामशीर वाचून होणार आहे. तेही जुन्या सेवेकऱ्यांसाठी. नवीन सेवेकऱ्यांसाठी तर अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये वाचन पूर्ण होतं. तर बघा स्वामी भक्त हो, अशा प्रकारे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचे नित्य नित्यनियमाने तीन अध्याय वाचायचे आहे. आता ही झाली nityaseva, नित्यसेवेचाच हा एक भाग आहे. पण तीन अध्याय म्हणजे काय, तर आता सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेले आहे. मग आज समजा मी एक ते तीन अध्याय वाचले तर दुसऱ्या दिवशी मी पुढचे चार पाच सहा वाचणार, तिसऱ्या दिवशी सात आठ नऊ वाचणार. अशा प्रकारे आपल्याला सात दिवसांमध्ये एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहे. अशा प्रकारे nityaseva तुम्ही तीन अध्यायांची करू शकतात. त्यानंतर नित्यसेवेमध्ये काय येतं तर अकरा माळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. बघा, श्री श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, हे तुम्ही स्वामी चरित्रामध्ये वाचलंच असेल. त्यामुळे हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. हा मंत्र म्हणताना आपल्याला कुठलेही नियम पाळण्याची गरज नसते, कुठलंही बंधन आपल्यावर नसतं. आपण कुठेही कधीही कसंही स्वामींचं नाम जपू शकतो. पण नित्यसेवेमध्ये देवासमोर बसून माळ हातात घेऊन आपल्याला स्वामींची माळ जपायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जेव्हा आपण नामजप करतो तेव्हा स्वामी महाराज देखील आपल्याला जपत असतात, हे लक्षात घ्या. आता नित्यसेवेमध्ये अकरा माळा जपणं गरजेचं असतं. अकरा माळा का जपल्या जातात तर बघा, अकरा माळा ज्या आहेत त्या याच्यासाठी जपल्या जातात की आपल्यामध्ये जे काही दोष आहेत ते निघून जाण्यासाठी एक एक माळ असते. एक आपल्या आई वडिलां, एक आई आईसाठी असते, एक वडिलांसाठी, एक गुरूंसाठी. त्यानंतर आपल्यातला राग, द्वेष, मद, मत्सर ह्या सगळ्या गोष्टी निघून जाण्यासाठी, अहंकार निघून जाण्यासाठी एक एक माळ असते. आणि त्यानंतर शेवटची जी माळ असते, अकरावी जी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून जोपर्यंत आपण अकरा माळा पूर्ण करत नाही तोपर्यंत आपल्या स्वतःची माळ पूर्ण होत नाही. म्हणून अकरा माळा जपणं गरजेचं सांगितलेलं आहे. पण अगदीच वेळेनुसार जर तुम्हाला शक्य होत नसेल अकरा माळा जप करणं तर तुम्ही फक्त एक माळ जपली तरीही चालणार आहे. पण या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा इतर कामं करत असतात, जसं की महिला आहे, स्वयंपाक करत असतील, दुसरं काही काम करत असतील, तर तेव्हा त्यांनी नामजप करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला देवासमोर बसून अकरा माळा जप करणं शक्य होत नसेल तर त्या ठिकाणी फक्त एक माळ जपा, पण इतर कामं करताना मात्र तुम्हाला सतत नामस्मरण करायचं आहे. या व्यतिरिक्त पुरुष प्रवास करत असतील त्या ठिकाणी देखील त्यांनी नामस्मरण चालू ठेवलं तर निश्चितपणे त्यांची जी सेवा आहे ती महाराजांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे नित्यसेवेतला दुसरा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे माळजप. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तारक मंत्र. बघा, तारक मंत्र म्हणजे आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेणारा मंत्र. हा तारक मंत्र देखील तुम्हाला अकरा वेळेस म्हणणं शक्य असेल तर अकरा वेळेस, नाहीतर कमीत कमी एकदा का होईना हा तारक मंत्र म्हणायचाच आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तीन सेवा सांगितल्या, स्वामी चरित्र सारामृत, माळजप आणि तारक मंत्र. ह्या ज्या तीन सेवा आहेत त्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला करायच्या आहे. जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून ते श्री स्वामी समर्थ जयंतीपर्यंत तुम्हाला एक वेळ पाळून आणि काही नियम पाळून ही सेवा करायची आहे. आता या व्यतिरिक्त जयंती झाल्यानंतर सेवा करायची नाही का असाही प्रश्न तुम्ही विचारू शकता. तर बघा, आपल्याला nityaseva ही कायमस्वरूपीच करायची आहे, पण तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुम्हाला सवय लागण्यासाठी देवासमोर बसून तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की आजपासून मी स्वामी जयंतीपर्यंत अशा अशा प्रकारची सेवा करणार आहे. मग त्यामध्ये तुम्हाला वेळेचं बंधन पाळणं गरजेचं आहे. समजा पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी वाचत आहात तर तुम्हाला दररोज सकाळीच वाचन करायचं आहे. फक्त ज्यांची ड्युटी बदलत असते त्यांना या ठिकाणी सूट आहे, तुम्ही टाइम बदलू शकतात. पण जे घरीच असतात त्यांना नियम पाळणं सहज शक्य आहे किंवा वेळेचं बंधन पाळणं सहज शक्य आहे, त्यांनी मात्र वेळ ही एकच ठेवायची आहे. आसन आपलं एकच ठेवायचं आहे. जी माळ तुम्ही स्वतःसाठी जपत आहात तीच माळ तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याने एकच माळ वापरत असणं चुकीचं आहे, त्यामुळे तुमच्या स्वतःची माळ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता ही सेवा सकाळीच करावी का तर नाही, तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा जमणार आहे तेव्हा तुम्ही करू शकतात. बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती सोडून तुम्ही दिवसभरामध्ये रात्री बारा वाजेपर्यंत कधीही ही सेवा करू शकतात. फक्त सकाळची वेळ अशी असते की ह्या सकाळच्या वेळेमध्ये आपण जी सेवा करतो त्या ठिकाणी आपलं मनही शांतपणे रमत असतं. पण अगदी सकाळी शक्य नसेल तर तुम्ही बारा ते साडेबारा ही वेळ सोडून कधीही करू शकतात.
आता वेळेचं तुम्हाला समजलं, कधी करायचं हेही समजलं, पण यासाठी नियम कुठले पाळायचे तर बघा, आता स्वामींच्या सेवेमध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्यच सांगितलेला आहे, पण बऱ्याच ठिकाणी मांसाहारही वर्ज्य करता येत नाही आणि सेवाही सोडूशी वाटत नाही. तर, तर बघा, शक्यतो मांसाहार सोडण्याचा प्रयत्न करा, पण अगदीच तुम्हाला मांसाहार सुटत नाही किंवा तुमच्या घरातले मांसाहार करत असतील आणि तुम्हाला सेवाही करायची असेल तर एक काळजी घ्यायची आहे की ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला असेल, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार असाल त्यावेळेस या ग्रंथांना, या माळेला हात लावायचा नाही. हा एवढा नियम मात्र तुम्हाला पाळायचाच आहे. पण जेव्हा आपण नेहमी सेवा करतो तेव्हा त्या सेवेने आपली जी मांसाहार करण्याची इच्छा आहे ती देखील हळूहळू कमी होऊ लागते. त्यामुळे आपण मांसाहार करतो म्हणून आपण सेवाच करायची नाही असं कुठेही लिहिलेलं नाही. तुम्ही फक्त एकदा सेवेला सुरुवात करा आणि स्वामींना सांगा की स्वामी महाराज, ही जी मांसाहाराची इच्छा आहे ती माझी सुटू द्या. शंभर टक्के तुमचा मांसाहार हा आपोआप सुटणार आहे. आता त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला जेव्हापासून तुम्ही सेवा सुरू करत आहात तेव्हापासून ते स्वामी जयंतीपर्यंत मांसाहार करायचा नाही. हा महिनाभर तरी तुम्हाला हा नियम कडकडीतपणे पाळायचा आहे. आता तुम्ही सेवा करणार आहात, तुम्हाला नियमही पाळायचा आहे, पण घरचे मांसाहार करतात तर मग या ठिकाणी तुम्ही स्वतः तो नियम पाळा, इतरांसाठी आपण जबरदस्ती करू शकत नाही. त्यामुळे कमीत कमी तुम्ही स्वतः तरी हा नियम पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. तर स्वामी भक्त हो, या नित्यसेवेमध्ये कुठल्या गोष्टी आहे हे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अनेकांना ठाऊक आहे, पण बघा या अनेकांना ठाऊक असूनही या बाबतीत काय होतं की आपल्याकडनं नियम पाळले जात नाही. आपण कधीही वाचतो, कुठेही वाचतो, एक दिवस वाचलं की मध्ये आठ आठ दहा दहा दिवस आपण वाचतच नाही आणि मग पुन्हा कधीतरी आपल्याला आठवण येते, मग पुन्हा एकदा सेवा सुरू करतो. या जर गोष्टी तुमच्याकडनं घडत असतील तर ह्या गोष्टी घडताना तुम्ही देखील एक गोष्टीचा विचार करा की तुम्हाला देखील कधीच अनुभव मिळणार नाही, कारण कुठल्याही सेवेमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी सेवा केल्या जातात पण त्या ठिकाणी मन रमत नाही, विश्वास नसतो, अरे उगाचच आपण वाचतो, होईल का, असं तसं बरेच प्रश्न मनामध्ये येतात. जर तुमचा विश्वास कुठेतरी कमी पडत असेल तरीही तुम्हाला अनुभव हा कधीच मिळणार नाही. त्यामुळे एखादी सेवा करताना विश्वास ठेवा, मनोभावे करा आणि विशेष म्हणजे सातत्य ठेवा. जेव्हा आपण सातत्य ठेवून एखादी सेवा करतो, डोळे झाकून विश्वास ठेवतो, तेव्हा त्याने आपल्याला अनुभव हा शंभर टक्के मिळतो म्हणजे मिळतो. तर स्वामी भक्त हो, बघा ह्या सेवा तुम्ही करून बघा, अनुभव मिळण्यासाठी सातत्य ठेवा आणि विश्वास ठेवा. या व्यतिरिक्त तुमचं नशीब बदलायला स्वामी महाराज स्वतः तुम्हाला मदत करतील. तुमच्या मागच्या जन्माचे जे काही कर्माचे भोग आहे ते संपण्यासाठी देखील स्वामी महाराजच नेहमी पुढाकार घेतील. तर स्वामी भक्त हो, तुमचाही या गोष्टींवर विश्वास असेल, स्वामी महाराजांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि कोण कोण सेवेला लागणार आहे हे देखील कमेंटमध्ये सांगा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.